नमस्कार, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये आषाढ महिन्यात केल्या जाणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत kapnya करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी बेसन पीठ, कच्च्या बडीशेपची पावडर, सुंठ पावडर, तेल घेतले, एक वाटी गूळ घेतली आणि इथं खसखस घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ. तर सर्वात प्रथम आपण गूळ वितळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये एक वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून झाला की ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं. पाणी टाकून झालं की एकदा चमच्यानं मिक्स करायचं. गूळ ना किसूनच घ्यायचा म्हणजे लवकर वितळतो. चांगलं मिक्स करून झालं की लगेचच आपल्याला हे पातेलं आता गॅसवर ठेवायचं आणि गॅसवर आपल्याला हे गूळ वितळून घ्यायचं आहे. एकसारखं मोठ्या गॅसवर मिक्स करीत राहायचं. गुळाचं आपल्याला चाटणी काय करायची नाही, फक्त विरघळून घ्यायचं आहे. चांगला गूळ विरघळला की थ-, नंतर हे गुळाचं पाणी थंड करून घ्यायचं. तोपर्यंत आपण पीठ मळायला घेऊया. त्यासाठी परातीमध्ये आपण घेतलेलं दोन वाटी गव्हाचं पीठ टाकायचं. गव्हाचं पीठ टाकून झालं की लगेच यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकायचं, कच्च्या बडीशेपची पावडर टाकायची. इथे मी बडीशेप मिक्सरला बारीक कुटून घेतलेली आहे आणि सुंठ पावडर टाकून द्यायचं. सुंठ पावडर पण इथे मी मिक्सरला सुंठ कुटून घेतलेली आहे. नंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आता यामध्ये टाकायचं आपल्याला कडकडीत गरम तेलाचं मोहन. तर त्यासाठी इथे मी तडका पॅन ठेवला आहे, त्यामध्ये चार चार पळी तेल टाकले. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की लगेच या पिठामध्ये टाकून द्यायचं. असं केल्यानं आपल्या kapnya अगदी खुसखुशीत होतात आणि चवीला पण खूप मस्त लागतात. नंतर काय करायचं, चमच्यानं आधी मिक्स करून घ्यायचं म्हणजे हाताला चटके लागणार नाहीत. चमच्यानं चांगलं मिक्स करून झालं की नंतर हे थोडंसं थंड होतं, नंतर हाताने मिक्स करून घ्यायचं म्हणजे यामधल्या गाठी सगळ्या मोडून घ्यायच्या. हातातनं थोडंसं पिठाचा गोळा करून बघायचा. गोळा बसला की म्हणजे आपल्या पिठामध्ये संपूर्ण तेल मिक्स झालेलं आहे. नंतर काय करायचं, आपण केलेलं गुळाचं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कापण्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदमच जास्त पाणी पण टाकायचं नाही, पातळ झालं ना कापण्याबरोबर येत नाही, म्हणून थोडं थोडंच गुळाचं पाणी टाकून आपल्याला हे पीठ चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. इथे बघा मी थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं हे पीठ मळून घेत आहे. बघा चांगलं मऊसूत करायचं पण जास्त पातळ करायचं नाही, घट्टसरच असं ठेवायचं. तर इथे बघा आपलं पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. नंतर काय करायचं, आता हातात आपल्याला एक गोळा घ्यायचा. आपण चपाती करतो ना त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला याची जाडसरच पोळी लाटून घ्यायची आहे. तर हातात आपला गोळा करून झाला आहे. नंतर काय करायचं, कोलपाट घ्यायचा आणि त्यावर आपल्याला आता याचं पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आषाढ महिना लागला की तळणवळीचे पदार्थ केले जातात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे ह्या गुळाच्या kapnya अगदी खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम अशा लागतात. तर आपली बघा पोळी लाटून झालेली आहे. अगदी जाडसर मी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला नरम kapnya पाहिजे असेल तर तुम्ही थोडीशी जाडसरच ही पोळी लाटा आणि तुम्हाला कडक पाहिजे असेल तर थोडीशी पातळ लाटून घेतली तरी जमती. नंतर काय करायचं, यावर खसखस पांगून घ्यायची. जास्त खसखस लावायची म्हणजे चवीला अप्रतिम अशा ह्या kapnya लागतात. खसखस पांगून झाली की नंतर एकदा पुन्हा बेलणं यावर फिरून घ्यायचं म्हणजे आपली खसखस निघणार नाही. नंतर काय करायचं, आता आपल्याला kapnya कापून घ्यायच्या आता. तर इथे मी चाकून आधी उभ्या आकारात ह्या काप करून घेत आहे. तर बघा इथे मी video मध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ह्या kapnya कट करून घ्यायच्या. आता उभ्या आकारात आपल्या कट करून झालं की लगेच काय करायचं, जसं आपण शंकरपाळे कट करतो ना त्याच प्रकारे kapnya पण आपल्याला अशा थोड्याशा लांबट कट करून घ्यायच्या आता. तर आपल्या इथं कापण्या कट करून झाल्यात बघा, संपूर्ण इथं मी कट करून घेतल्यात. नंतर काय करायचं आता गॅसवर इथे कडकडीत गरम तेल करायचं. तर बघा मस्त असं आपलं गरम तेल झालेलं आहे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते. नंतर काय करायचं, यामध्ये एक एक करून आपल्याला या संपूर्ण कापण्या सोडून द्यायच्या आहेत. जास्त गार तेलात म्हणजे कोमट तेलात पण आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या नाहीत, नाहीतर तेल धरतात. म्हणून आपल्याला थोडंसं कडकडीत गरम तेल करूनच यामध्ये कापण्या सोडून चांगल्या आलटीपलटी करून खरपूस होईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात आपल्या कापण्या अगदी खुसखुशीत अशा ह्या तळून झाल्यात बघा. इथे चाळणीमध्ये आपल्याला हे उपसून घ्यायच्यात, म्हणजे तेल निचरतं खाली, जास्त तेलकट पण होत नाही. तर इथे मी सगळ्या चाळणीमध्ये काढून घेतल्यात बघा कापण्या. तर अगदी खुसखुशीत अशा ह्या कापण्या होत्या आता. तो या पद्धतीने तुम्ही पण नक्की करून बघा. तर तळून झाल्या की तेल निचरून घ्यायचं आणि एका प्लेटीत आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत आता. तर इथे बघा मी संपूर्ण अशा ह्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त आणि खुसखुशीत अशा ह्या कापण्या झाल्या आणि चवीला तर अप्रतिम अशा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती मस्त झाल्या तर तुम्ही पण या आषाढ महिन्यात नक्की या पद्धतीने करून बघा, खूप मस्त चवीला अप्रतिम झाल्या. तर आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.